अतिशय हलका फुलका, मऊ, लुसलुशीत असा हा ढोकळा तयार झालेला आहे. पण हा नॉर्मल बेसनाचा ढोकळा नसून आज आपण इथे बनवला आहे दुधीचा ढोकळा. हे बघा, तुम्ही बघू शकताय खूप छान जाळीदार असा हा तयार झालेला आहे. अतिशय साधी, सोपी आणि छान अशी रेसिपी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अमिता, palkar's kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर हा ढोकळा बनवण्यासाठी मी इथे मस्तपैकी कोवळा आणि छोट्या आकाराचा असा दुधी घेतलेला आहे. तो सालं काढून आपल्याला अशा प्रकारे किसून घ्यायचा आहे. आणि आता ह्या किसलेल्या दुधीमध्ये मी घालणार आहे ही मिरची आणि आल्याची पेस्ट. तुम्ही आवडत असल्यास ह्यामध्ये लसूणसुद्धा घालू शकता, पण इथे फक्त मी मिरची आणि आलंच घातलेलं आहे. त्यानंतर मी इथे घातली आहे धन्याची पावडर. धन्याची पावडर घालून झाल्यानंतर आपल्याला थोडीशी घालायची आहे जिऱ्याची पावडर. धने आणि जिरं भाजून मी त्याची वेगवेगळी पावडर केलेली आहे. त्यानंतर मी इथे घातली आहे हळद. हळद खूप जास्त आपल्याला घालायची नाही आहे, थोडीशीच घालायची आहे. इथे पांढरे तीळसुद्धा आपल्याला घालायचे आहेत. एक मोठा चमचा भरून पांढरे तीळ घातलेत आणि तीळ घातल्यानंतर त्यामध्ये घातले मी चवीनुसार मीठ. मीठ घालून झाल्यानंतर मी त्यामध्ये घालते हे अर्धा कप दही. कुठल्याही प्रकारचा ढोकळा बनवताना आपण जेव्हा दही त्यामध्ये घालतो ते थोडंसं आंबट असावं, त्यांनी ढोकळ्याची चव जास्त चांगली येते. दही घालून झाल्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा मी त्यामध्ये घातली आहे. आणि आता हे सगळे जिन्नस मी एकदा ढवळून घेणार आहे. दुधीला स्वतःचं असं पाणी असतं आणि आपण त्यात दहीसुद्धा घातलं आहे, त्याचा ओलावा ह्याला बऱ्यापैकी येणार आहे, म्हणून सुरुवातीला आपल्याला त्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे. आता मी ह्यामध्ये घालणार आहे हा एक कप रवा. रवा तुम्ही बारीक किंवा मीडियम साईज कुठलाही वापरू शकता. रवा घालून झाल्यानंतर तेवढंच मी त्यामध्ये बेसन घालणार आहे. रवा आणि बेसनसुद्धा आपण ह्या मिश्रणामध्ये छानपैकी ढवळून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालताच आपण ते मिक्स करून घेणार आहोत. आणि मिक्स झाल्यानंतर जसजसं रवा फुगत जाईल तसतसं आपल्याला त्याचा अंदाज येईल की आपल्याला पाणी किती घालावं लागणार आहे. दुधीमध्ये असलेल्या पाण्यामुळेच हे अशा प्रकारे इतपत थपथपीत झालेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय, अशीच त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. ह्यापेक्षा जास्त पातळ मात्र आपण ते करायचं नाही आहे. आता हे मिश्रण तयार झाल्यानंतर आपल्याला दहा ते पंधरा मिनटं ते झाकून ठेवायचं आहे की जेणेकरून ते छानपैकी मुरेल. हे मुरतं आहे तोपर्यंत ज्या प्लेटमध्ये आपण ढोकळा लावणार आहोत त्या प्लेट्सला आपण तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजेच ग्रीस करून घ्यायचं आहे. मी ह्या ढोकळा प्लेटमध्ये ढोकळा लावते, पण तुमच्याकडे अशा प्लेट्स नसतील तर तुम्ही कुठल्याही घरात असलेल्या थाळीमध्ये ढोकळा लावू शकता, पण त्या थाळीला मात्र तेल नक्की लावून घ्या, म्हणजे तो ढोकळा थाळीला चिकटणार नाही.
आता ब्रशच्या मदतीने मी पूर्ण काठापर्यंत हे तेल पसरून घेतलेलं आहे, कारण ढोकळा शिजल्यानंतर फुगणार आहे आणि तो काठालाही चिकटू नये म्हणून काठालाही आपण तेल लावून घ्यायचं आहे. आता ढोकळा स्टीमरमध्ये मी पाणी घातलं आहे आणि ते पाणी आपण गरम करायला ठेवायचं आहे. कधीही ढोकळा करताना आधी स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि मगच ढोकळा करायला घ्यायचा, कारण गरम गरम पाण्यातच ते आपल्याला प्लेट्स ठेवायचे आहेत. आपण जेव्हा ढोकळा करताना त्यामध्ये सोडा किंवा इनो घालतो, तो सोडा किंवा इनो घातल्यानंतर लगेचच आपण तो ढोकळा वाफवायला ठेवायचा असतो. म्हणून स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवणं ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. आणि पाणी गरम करायला ठेवल्यानंतरच आपण ह्यामध्ये इनो घालणार आहोत. इथे एक पॅकेट इनो मी वापरते आहे. इनो घालून झाल्यानंतर त्यावर आपण तो ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं पाणी घातलं आहे आणि ते ढवळून घेतो आहे. इनो घातल्यानंतर लगेचच आपल्याला हा ढोकळा वाफवायला ठेवायचा आहे. त्यामुळे जेवढा तुम्ही ढोकळा करणार असाल तेवढ्या मिश्रणातच तुम्ही इनो घाला. जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करणार असाल तर सगळ्या मिश्रणामध्ये एकाच वेळी इनो तुम्ही घालू नका. आता इनो घालून झाल्यानंतर ज्या प्लेट्सला आपण तेल लावून ठेवलं होतं त्या ढोकळ्याच्या प्लेट्समध्ये अशा प्रकारे अर्ध अर्ध मिश्रण मी घालून घेणार आहे आणि ते सगळ्या बाजूनी कोपऱ्यापर्यंत पसरेल असं ते टॅप करून घ्यायचं आहे. आता उरलेलं अर्ध मिश्रणसुद्धा या दुसऱ्या प्लेटमध्ये मी घालून घेते. माझ्याकडे जो ढोकळ्याचा स्टीमर आहे त्यामध्ये दोन प्लेट मी एकाच वेळी वाफवू शकणार आहे, पण तुमच्याकडे जर तुम्ही एकावेळी एकच थाळी वाफवणार असाल तर जेवढं तुम्ही मिश्रण वाफवणार आहात त्यावरच तुम्ही फक्त सोडा घाला. आता ह्या मिश्रणावर म्हणजेच या प्लेट्सवर मी असे तीळ भुरभुरणार आहे. ढोकळा शिजताना आपण असे वरून तीळ घातले की ढोकळा खाताना खूप छान लागतो. तीळ घालून झाल्यानंतर आता ढोकळ्याच्या स्टँडमध्ये आपण ह्या प्लेट्स लावून घेणार आहोत. माझ्याकडे असा तारेचा स्टँड आहे, त्यामुळे दोन्ही प्लेट एकाच वेळी आपण लावू शकतो. हे बघा, आता ह्या दोन्ही प्लेट मी ह्या स्टँडमध्ये लावून घेते आणि हा स्टँड आपण आता जे पाणी आपण गरम करायला ठेवलं होतं त्यामध्ये ठेवायचं आहे. जेवढ्या वेळात आपण ढोकळ्याच्या प्लेट्समध्ये ते मिश्रण घालत होतो तेवढ्या वेळात या स्टीमरमधल्या पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे. हा ढोकळा आपल्याला साधारण वीस मिनिटं वाफवून घ्यायचा आहे. आपण ह्यामध्ये भरपूर दुधीचा वापर केला आहे आणि रवासुद्धा घातला आहे. रवा आणि दुधी दोन्ही छान शिजणं गरजेचं आहे, म्हणून वीस मिनिटं तरी कमीत कमी हा वाफवून घ्या. आता वीस मिनिटं झाल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि आता मी तुम्हाला उघडून दाखवते की ढोकळा किती छान प्रकारे तयार झालेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय तो छानपैकी फुगून वर आलेला आहे आणि हा ढोकळा आता तयार आहे. पण आपल्याला ह्याची थोडीशी वाफ जाऊ द्यायची आहे आणि वाफ गेल्यानंतरच आपल्याला त्याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत, कारण आपण त्यामध्ये दुधी घातला आहे. गरम गरम असतानाच आपण त्याच्या वड्या करायला गेलो तर ते छान प्रकारे पडणार नाहीत, म्हणून हलकासा तो थंड झाला की आपल्याला हव्या त्या आकाराच्या वड्या आपण त्याच्या पाडून घेणार आहोत.
आता हा ढोकळा खाण्यासाठी तर तयार आहे. तो तुम्ही असाच्या असा गरम गरम खाऊ शकता किंवा त्याला वरनं छान एक खमखमीत फोडणी दिली तरीसुद्धा तो छान लागतो. आणि अगदीच तुम्हाला चमचमीत खायचा असेल तर तो तव्यावर शॅलो फ्राय किंवा अगदी पूर्णपणे तेलात डीप फ्राय करूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता. डीप फ्राय केल्यानंतर वरून तो खूप छान कुरकुरीत होतो आणि दुधीच्या वड्यांसारखा तो छानपैकी तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. पण आत्ता मी ढोकळा केला आहे त्यामुळे मी त्याला वरनं फोडणी देणार आहे. फोडणी देण्यासाठी फोडणीच्या भांड्यात मी दोन पळ्या तेल गरम केलं आहे. त्या तेलावर आपल्याला घालायचे मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर मी त्यामध्ये घालणार आहे हा हिंग. हिंग थोडासा मी जास्त घातला आहे, त्याचा स्वाद फोडणीला खूप छान येतो. आपण आतमध्ये त्यामध्ये मिरची घातलेली आहे तरीसुद्धा फोडणीतसुद्धा मी मिरचीचे तुकडे घातलेत आणि त्यानंतर घातला आहे कढीपत्ता. अशी ही मस्त सुंदर खमखमीत अशी फोडणी आता तयार आहे. आता ही तयार फोडणी आपण चमच्याच्या साह्याने या ढोकळ्यावर घालणार आहोत. मी इथे वरून फोडणी देते, पण तुम्ही जर कढईमध्ये फोडणी केलीत आणि ह्या सगळ्या ढोकळ्याचे पीसेस तुम्ही कढईमध्ये घालून त्या फोडणीमध्ये परतलेत तरीसुद्धा चालू शकतं. कशा प्रकारे तो खायचा हे पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून आहे, तुमच्या आवडीनिवडीवर अवलंबून आहे. हे बघा, फोडणी दिल्यानंतर आता हा दुधीचा हेल्दी असा ढोकळा खाण्यासाठी तयार आहे. आहे की नाही खूप छान आणि मस्त रेसिपी. अशा प्रकारे दुधीचा ढोकळा जर तुम्ही कधी करून बघितला नसेल तर एकदा तरी नक्की करून बघा. आणि हो, कसा झाला होता ते मला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. या चॅनलवरचा पहिलाच व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.